नमस्कार मित्रांनो, आज बघा आमच्या अनुजाला गिफ्ट आलंय बाई. तर अनुजा काही सोडत ना झाली याला. अनुला आपण घालूया बघा. हा पहिलंच गिफ्ट आहे. आताशी कुठं पाऊन पाऊन टाकायला लागले तर अनुला बघा गिफ्ट आलं असलं. आम्हाला कुठलं बारक्यापणी असलं बुटन सुटन. हो का, लय आलंय बरं का. अजून मला वाटतं की समजा फॅमिलीला दिल्यासारखं त्यांनी खूप गिफ्ट दिलंय. आजकाल कोण कुणाला सोडत नाही रुपया. आणि ह्यांनी बघा ही बूट आता नाही म्हणलं तर किती असतील तुम्ही सांगा किंमत. ही पण फुकट गिफ्ट दिलंय. खरंच अशा मोठ्या मनाची माणसं सुद्धा आता आजकालच्या पिढीमध्ये आहेत. त्यांचं मन एवढं मोठं आहे. अहो फुल नाही फुलाची पाकळी काय तरी थोडं घ्या तर नाही. आम्ही खास गेलतो बघा, ह्यांची चप्पल तुटली होती म्हणून चप्पल घेण्यासाठी आम्ही गेलतो. पण त्यांनी बघा बाबा ही बुट दिली ती. उभा राहा तू, उभा राहा, उभा राहा. ह्याला माहीतच नाही बूट कसलं. उभा राहा की, राहा उभा. काढलं त्याचं पाय बारीक पडते तर ह्याला. हं बसा घ्या तुम्हाला. तर हे अनुजाचं बूट आहे इथं. आणि ह्याच्यात काय आहे तुम्हाला दाखवते बघा. ही चप्पल, ही चप्पल आहे भारी आहे. आणि ही चप्पल दिली भाऊजींसाठी त्यांनी. तर त्यांना ही चप्पल म्हणलं शेळ्या ही राखते त्यांना ही चप्पल चांगली आहे म्हणून त्यांनी भाऊजींसाठी चप्पल दिली. त्यांच्या त्यांच्या मनानेच दिले बरं का. आणि नंबर वगैरे अंदाजेच दिलाय, अजून बसतंय का नाही पायात काय घातली नाही. तर ही त्यांनी चप्पल दिली. आणि ह्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला दाखवते अजून. हो का, ह्याच्यामध्ये अंकिताला सँडल, कारण ती आपलं सगळं व्हिडिओ बघते तर त्यांना माहिती आहे अंकिता शाळेला जाते. हे बघा अंकितासाठी सँडल दिले तर बुटच द्यायला लागलं होतं पण म्हणलं हाय तिला शाळेतून बूट भेटले तर म्हणून काही अंकितासाठी सँडल दिले ते. अनुजासाठी बूट. हो का, अजून ह्याच्यामध्ये पण आहे बरं का. बघा जी वस्तू आम्ही घ्याय गेलतो ती वस्तू ह्यात आहे. ही एवढी चप्पल फक्त आम्ही घेण्यासाठी गेलतो. हो का, ही ह्यांची चप्पल, ही चप्पल, ही दीदीचं सँडल, ही भाऊजींची चप्पल.
अजून शिल्पर मग आम्ही म्हणलं होतं शिल्पर घ्यायची ताईसाठी, पण ती म्हणलं शिल्पर घेऊ नका तुम्ही, तर त्यांना टाचा दुखते, त्या टाचाचा लय प्रॉब्लेम येतो, तुम्ही दवाखान्यात पैसे घालून घालून घायला येणार. मग म्हणलं घरात भारीतली चप्पल आहे तीच वापरतो, आणि नंतर ना मग अजून एक भारीतली चप्पल तुमच्याकडे घ्या येतो म्हणलं, तर होय होय म्हणलं. तर माझ्यासाठी पण त्यांनी खास गिफ्ट दिले बरं का. आणि मी गेल्यापासून त्यांनी एक मनात म्हणलं की पूनम ताई आली आपल्या दुकानात, पूनम ताईला गिफ्ट द्यायचंय, आपण अजून त्यांना गिफ्ट दिलं नाही. तर मग तेवढं साहजिक आहे, पण एवढं कशासाठी दिलं असं मला वाटत होतं. एवढ्याच तरी मी ह्यांना लय म्हणले अहो पैसे द्या त्यांना, पैसे द्या, अहो नको अहो नको, असं हात ढकलून द्यायला लागलं त्यांचं. त्यामुळं बघा हे आलं. आणि माझं गिफ्ट कुठं आहे हो का, ह्याच्यामध्ये माझं गिफ्ट जगाच्या निराळा आहे बरं का. मी आयुष्यात येऊन पहिल्यांदा असं गिफ्ट बघितलं, असं गिफ्ट मी वापरणार आहे. हो का, ही बूट, आता ही बूट कॉलेजातल्या पोरींसारखं बूट आहे इथं. आता ही मला काहीतरी नवीन मॉडर्नच वाटतंय बघा. त्यांनी आव म्हणलं हा बूट चप्पल घेऊया म्हणलं होतं मग तसली, तर नको चप्पल तुम्ही इथं अशा अशा चपल्या वापरतायत की, पण हो का ही बूट माझ्यासाठी दिले त्यांनी. आणि तरी पण म्हणलं ह्या बुटात पण काहीतरी साधं बूट दाखवा. अहो साधं काय वापरताय तुम्ही, महाराष्ट्राच्या कोण्या कोण्यात जाऊन पोचलाय आणि तुम्ही असलंच बूट वापरा म्हणून त्यांनी आग्रह केला. आता मी वापरील का बघू आता, तरी पण ट्राय करूया आपण. पायात तर घातल्यानंतर छान दिसते ते बरं का. बघा तुम्हाला घालून दाखवते मी बूट. हो का कसलं दिसतंय ते, ते टीव्हीत ना ती हिरोईन येते ना, हिरोईनी बूट घालून तसं डिचाव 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 दिसतंय बघा, भारी दिसतंय बरं का. आणि खरंच बरं का आपल्याला प्रेम करणारी खूप लोक असते ती, आणि त्यांनी मी गेल्यापासून त्यांनी माझ्यासाठी हा बूट हिरून ठेवला होता, गुळगुळीत हाय, मला तर लय आवडला बरं का, लय म्हणजे लय. आणि त्याच्यातनं घालाय हो हे मोजा बी दिल्यात आहे, आणि मोजाचं तर दोन जोड दिल्यात आहे बघा. आणि हे आता मी म्हणलं कसं घालायचं रे, म्हणलं ही हाय का ह्यात अंगठा घालायचा आणि ह्यात चार बोट घालायची. आता ही कसं घालायचं, आता मी घालतीच ह्याला, थांबा येतोय का घालायला. आता ही एवढूस आहे, माझा पाय शिरतोय का ह्यात, तर काय करावा आणि काय नाही. ही काय म्हणते ती की रानामाळातल्या ती दगडाला साज घातल्यावानी झालं व, मी हाय रानामाळातलं दगड आणि ती मला साज घातल्यावानी. मला येईना बघा मित्रांनो घालायला, कसं घालायचं व.
काय शिरणा बोटातच. ह्यात अंगठा घालायचा ही आणि हे असं हाय वाटतं. आणि कुठवर न्यायचं? पंजांवर काढायचं का ह्याच्या आत घालायचं? पण अंगठा असं त्या वरच काढू आपण, वृत्त यातनं. हे का हे असलं मोज आहे तर, आणि ह्यातनं ही असं बूट घालायचंय. कसं दिसतंय बघा आता. फॉरेनला चालले आणि दिसतंय का नाही? ऐ मला आमंत्रण द्या तुमच्या तिकडं मित्रांनो, मी तुमच्याकडे बूट घालून येते मग. असं ना असं नवरा कुठं येतच नाही आपल्याला. काय आपल्याला माहित असून हाय ही दिघंची आणि ही आटपाडी. मग त्या दुकानदारानं मला चांगलं मला चांगलं दिलंय बघा, फॅन्सी फॅन्सी मॉडर्न. मला तर यांनी ही गिफ्ट दिलंयच बर का, पण त्यांच्याकड ती चपली असते का नाही योग्य दरात देते तिथे. अजून प्रत्येक दुकानदारापेक्षा भाव ह्याचा रेट व्यवस्थित आणि चांगला आहे. आम्ही लय दिवसापासून खरेदी करतोय तिथं. पहिलं जुनं दुकान होतं त्यांचं, पण आता नवीन दुकान असं भव्य असं मोठं टाकलंय बघा त्यांनी. तर त्यांचा पत्ता हाय दिघंची शहरात राजेवाडी चौकात गुरु फुटवेअर असं त्यांच्या दुकानाचं नाव आहे. आणि त्या दादाचं नाव आहे मिसाळ दादा. त्या दादांनी बघा ही एवढं आपल्यासाठी गिफ्ट दिलं या. खरंच बरं का दादा, असं माणूस गेलं तर कुठं ठेवून कुठं नाही, लय म्हणजे लय माणसाला असं किंमत देत. तर आसपासच्या गावातल्यांना खरेदी करायची असेल तर अवश्य भेट द्या त्या दुकानाला तुम्ही, कारण ते दुकान लय भारी आहे, पाहिजे तसा माल तिथे भेटणार. आता तुम्हाला असं बूट पाहिजे तर असं भेटणार, साधी चप्पल पाहिजे साधी चप्पल भेटणार, असलं सँडल पाहिजे तर असलं सँडल भेटणार. आणि तर आमची ह्यातनं फिरायच लागली बघा. तर सगळ्यांनी खवासपुरा असू, आटपाडी असू, इकडची तिकडची छोटी मोठी गावं असू, त्यांनी अवश्य जाऊन त्या दुकानाला भेट द्या आणि तिथं एक नंबर क्वालिटीचा माल भेटणार, काही सुद्धा तक्रार येणार नाही. आता ही बूटच बघा तुम्ही, मला तर कुठं नोकरी असती का नाही मी ही बूट घालून गेली असती, पण आता ह्या बुटाचा उपयोग कशासाठी करायचा तुम्ही कमेंट मध्ये सांगा. तुमच्या मनामध्ये लाखो प्रश्न आला असतील, आला असतील का नाही? आम्ही फक्त ही चप्पल घेण्यासाठी गेलतो एवढीशी, ह्याच्यावरती एवढं दिलं दादाने. किती नको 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 म्हणलं पण दादांनी काय आग्रह त्यांचा सोडला नाही. त्या दुकानाच्या नवीन दुकानाच्या ओपनिंगलाच आम्हाला बोलवायचं होतं, पण त्यांचं बरंचसं काम राहिलं होतं आणि आम्ही आता गेलतो तरी पण त्यांचं ते फर्निचरचं वरचं चालूच होतं काम, त्यामुळं ओपनिंगला त्यांनी आम्हाला बोलवलं नाही. आणि तुम्ही बघितलंच मागच्या व्हिडिओमध्ये जुन्या दुकान होतं का नाही, त्यावेळेस ह्यांना बूट त्यांनी गिफ्ट दिलं तर थांबा, ती बूट पण तुम्हाला दाखवते मी. त्यांनी एकदाच घातलंय, तसंच मी ही बूट एकदा घालते का घालतच नाही अजून मला बी माहित नाही. तेव्हा तुम्हाला बूट दाखवते मी. हो का, हो का, हे दिलेलं ह्यांना गिफ्ट दिलत बघा मध्ये शंभर के, आपली युट्यूबची शंभर के झाले का नाही त्यावेळेस त्यांनी ही गिफ्ट दिलत. खरंच आपल्या जीवाभावाची माणसं आपल्या जवळ आसपास भरपूर झाले ते आपल्याला, आणि लांब तर हायतीच हायती. असंच प्रेम तुम्ही आम्हाला कडपर्यंत देत राहा. पण एवढं मोठं काय आमच्या उपकार करणार बरं का. दादा सुद्धा बघत असतील, मी सगळ्या दादा त्यांना सुद्धा सांगते, एखादा आता ही ठीक होतं शंभर केला दिलत आणि ही सुद्धा ठीक होतं, पण ही ही इतकं द्यायचं त्यांचं काय सुद्धा कारण नव्हतं. एवढ्या माणसं त्यांची गिरायकी होती तर एवढ्या माणसात इतकं बोलता आलं नाही मला, त्यामुळं मी शांत होती. ह्यांनी म्हणलं असू दे, त्यांचं मन राख, त्यांचं मन मोडू नको म्हणून. बघा ही आता शेवटची वेळ आहे, इथून पुढं आमच्या एवढे एवढं मोठं उपकार कर नका. आम्ही सुद्धा साधी माणसं, सरळ माणसं आहे, घमेंडी फुगीर माणसं आम्ही नाही. आणि आम्ही तुम्ही तर बघतायच, आम्ही दादा शेतकरी आणि काहीतरी आपलं करतोय उद्योगधंदा बारका छोटा मोठा, त्यात आम्हाला जराशी साथ द्या तुम्ही चटणीच्या व्यवसायामध्ये. औ भेटू आपण आता पुढच्या हिडीवात सकाळचा दिवस उगवून, तोपर्यंत सगळ्यांना बाय.